नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण तलाठी भरतीचे झालेले पेपर्स या ठिकाणी कव्हर करतोय. आज मराठी बघायचंय. बघा, मराठी हा विषय सोपा वाटतो, तो सोपाही आहे, पण 25 पैकी 25 हे टार्गेट असतं, हे आव्हानही असतं. 20 प्लस येतात सगळ्यांचे, पण 20च्या पुढे 1 2 3 4 5 हा एक एक मार्क वाढवणं एवढा सोपा नसतो, जेवढं दिसतं तेवढं सोपं नसतं. सुरुवात करूया या ठिकाणी. बघा, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा म्हटलंय. धावा करणे, एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा बोलणे, अस्वस्थ होऊन इकडे तिकडे धावणे, सामन्यात 100 धावा करणे, मदतीसाठी विनवण्या करून बोलवणे. तुम्हाला धावा करणे, अरे रन काढायचे, हा 100 धावा केल्या, धावला नाही चालणार. मदतीसाठी विनवण्या करून बोलावणं त्याला आम्ही म्हणतो धावा करणे. आम्ही देवाचा धावा करतोय, संकट आलं की आम्ही धावा करतो, धावा करणे असं यास आम्ही म्हणत असतो. पुढे बघा, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. बघा, पुढचा प्रश्न आहे, पुढील म्हणीचा अर्थ सांगा. खाईन तर तुपाशी, नाहीतर उपाशी. ही जनरल म्हण आहे. उपास करायची तयारी असणे, इच्छित गोष्ट न मिळाल्यास समझोता न करता हव्या हव्या असलेल्या गोष्टीसाठी अडून बसणे, भरपूर तूप खाणे, तूप खूप आवडणे. बघा, जिथे जिथे तूप आलं का ते पहिले कट करा. खाईन तर तुपाशी, नाहीतर उपाशी. इच्छित गोष्ट न मिळाल्यास समझोता न करता हव्या असलेल्या गोष्टीसाठी अडून बसणे. एकतर मला पाहिजे तेच भेटलं पाहिजे, नाहीतर मग नको. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. पुढे जातोय. पुढील वाक्प्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? शंक करणे. बघा, वाक्प्रचार आहे. अर्जुनाचा रथ युद्धभूमीवर येताच श्रीकृष्णाने शंख केला. माझ्या दारापुढे किती शंख केला तरी मी दार उघडणार नाही. बंगाली नवरदेव लग्नात शंख करतो, पूजा झाली हे कळावं म्हणून त्याने शंख केला. बघा, वाक्प्रचार शंख करणे. माझ्या दारापुढे कितीही शंख केलास तरी मी दार उघडणार नाही. शंख केलास म्हणजे काय? किती धडका मार, किती विनवण्या कर, मला फरक पडणार नाही. शंख करणे म्हणजे आरडाओरडा करणे असं आपण त्याला म्हणूया. वासरमणी, बघा हा शब्द भारी आहे, हा नोट डाऊन करण्यासारखा आहे, बऱ्याच जणांना नाही माहीत नसेल. वासरमणी, दिवस, सूर्य, चंद्र, श्री. 4 नंबरचा प्रश्न आहे. वासरमणी म्हणजे काय? वासरमणी म्हणजे सूर्य. इंटरेस्टिंग आहे. वाक्याचा प्रकार ओळखा. बापू गुरुजीच्या लहानपणी गावात शाया नव्हती. बघा आता हे जर बघितलं तुम्ही, हे वाक्य वेगळ्या जुन्या आपल्या बोलीभाषेतलं आहे. बापू गुरुजी, त्याला गुरुजी म्हटलेलं आहे, लहानपणीला लहानपणी म्हटलंय, शाळाला शाया म्हटलेलं आहे, नवतीला नवती म्हटलेलं आहे. पण काय प्रश्न आहे, होकार आहे, विधान आहे की उद्गार आहे?
बघा, प्रश्नार्थी वाक्यामध्ये शेवटी प्रश्नचिन्ह पाहिजे, पहिलं तर कट. उद्गारार्थीमध्ये शेवटी उद्गारचिन्ह पाहिजे, तेही कट. होकार की विधान, हे विधानार्थी वाक्य आहे. काय आहे? विधानार्थी वाक्य आहे, लक्षात ठेवा. समासाचा योग्य विग्रह करा. बघा, लोकप्रतिनिधी, लोकांमध्ये प्रतिनिधी, लोकांसाठी प्रतिनिधी, लोकांमागचा प्रतिनिधी, लोकांचा प्रतिनिधी. लोकप्रतिनिधी म्हणजे काय? लोकांचा प्रतिनिधी. बघा, लोकप्रतिनिधी, लोकांचा प्रतिनिधी. प्रयोग ओळखा. आरशातील स्त्रीने मला विचारले. अकर्मक कर्तरी, कर्मणी, भावे, सकर्मक कर्तरी. 7 नंबरचा प्रश्न आहे. विचारणारी कोण? स्त्री. तिला प्रत्यय लागलेला आहे. कोणाला विचारले? मला. कर्माला प्रत्यय लागलेला आहे. आणि क्रियापद आहे विचारले. कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय आणि क्रियापद. प्रयोग ओळखा. भावी प्रयोग आहे. कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय लागला असेल तर त्यास आपण भावी प्रयोग असं म्हणतो. पुढे जातोय. पुढील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. संकटांना तोंड देणे. बघा, संकटाचा सामना करणे, संकटापासून दूर पळणे, संकटांना आमंत्रण देणे, संकट येणार नाही याची काळजी घेणे. संकटांना तोंड देणे म्हणजे काय? त्याला सामोरं जायचं आहे, त्याचा सामना करायचा आहे. तोंड देतोय म्हणजे काय? सामना करतोय आम्ही. पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. बघा, दुरापास्त हा शब्द आहे. दुर्धर, सोपे, दूर, कठीण. योग्य अर्थ. दुरापास्त असणे म्हणजे काय? कठीण असणे. दुरापास्त, कठीण. पुढील पुस्तकाची आणि लेखकाची जोडी जुळवा. बघा, उपरा. तसं उपरा नावाची कादंबरी सुद्धा आहे, ती कोणाची हा प्रश्न आलेला आहे अनेक वेळा. <laughs> येस, तेच विचारलंय, पुस्तक आणि लेखकाची जोडी जुळवा. माफी असायची. उपरा हा शब्द समानार्थी म्हणून सुद्धा विचारलाय असं मला म्हणायचं होतं. कोणाची आहे? उत्तम तुपे, लक्ष्मण माने, शंकरराव खरात, दया पवार. लक्ष्मण माने यांची कादंबरी आणि वाचलेली मी. एक जुन्या काळात कशा पद्धतीने मागास समाजाचं जीवन होतं त्या संदर्भात ही कादंबरी आहे. तिने आपले टिंबटिंब हात माझ्या गालावरून फिरवले. विरुद्धार्थी शब्द बघा, कसे हात? खरखरीत, मृदू, मलिन, मऊ. विरुद्धार्थी विचारलाय. आता हात कसे असतात? मलिन तर नाहीच आहे, मृदू नाहीये, ते मऊ असू शकतात, मृदू, सॉरी माफी असावी, मऊ किंवा मृदू म्हणू शकतात आम्ही, पण त्याचा विरुद्धार्थी विचारला तुम्हाला कशाच विचारला? मऊचा, मुलायमचा. आता बघा, मुलायमला समानार्थी मृदूही म्हणू शकतो आम्ही, मऊही म्हणू शकतो. विरुद्धार्थी येतो खरखरीत.
बरोबर आहे ना? खरखरीत मुलायमचा विरुद्धार्थी शब्द. अर्थ सांगा बघा. विधू, विधू, विधू म्हणजे काय? विधूर, चंद्र, सुंदर, विधी. ते आज मी न्यूजपेपर वाचत होतो सकाळ, काहीतरी कोणता लोकसत्ता घेतला होता आणि तिथे असतं बघा ते सगळे जाहिराती असतात, छोटे जाहिराती. मग वर वर पाहिजे, वधू पाहिजे. मग तिथे एक शब्द होता विधूर. मग तेव्हा मला अरे म्हटलं आपला वाचण्याचा फायदा झाला. पण ती विधूर नाहीये इथे. इथे विधू म्हणजे चंद्र. काय? विधू म्हणजे चंद्र. विधू विनोद चोप्रा असे एक दिग्दर्शकांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. भाट गायक, स्तुतीपाठक, कवी, शाहीर. भाट कशाला म्हणतो आम्ही? भाट म्हणजे राजाची स्तुती करणारा, स्तुती पाठक, त्याला आम्ही भाट असं म्हणतोय. पुढील दोन केवळ वाक्यामध्ये योग्य अव्यय वापरून संयुक्त वाक्य तयार करा. बघा, संयुक्त वाक्य तयार करायचं आहे. दोन केवळ वाक्य आहेत. लहान मुलं अगदी लहान मुलं आनंदी वृत्तीचे असतात, ती आनंद घेण्यात तरबेज असतात. 14 नंबरचा प्रश्न आहे. लहान मुलं आनंदी वृत्तीचे असतात म्हणून ती आनंद घेण्यात तरबेज असतात म्हणून. 14 नंबरचा प्रश्न आहे. अर्थ सांगा. दिठी, दिठी म्हणजे काय? बघा बरं का, मिठी, दृष्टी, डोळे, देठ, दिठी. 15 नंबरचा प्रश्न आहे. दिठी म्हणजे दृष्टी. दिठी म्हणजे दृष्टी. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, तुम्ही डाउनलोड केलेलं असेल, नसेल केलं तर प्ले स्टोअरवर जा, डाउनलोड करा. काही अडचण असेल हा व्हॉट्सअप नंबर दिसतोय स्क्रीनवर, यावर व्हॉट्सअप मेसेज करा. तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे, खूप सारी मुलं जॉईन होत आहेत, तुम्ही जॉईन व्हा आणि यस आतापासून तयारी सुरू करा. बघा आता जाहिराती काही दिवसामध्ये रिंगण्याची वेळ होत आलेली आहे, त्याच्यामुळे आता तुमचा अभ्यास तुम्ही रेडी असू द्या. ओके, पुढील वाक्प्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? रामराम ठोकणे. बघा, नोकरी शोधण्यासाठी त्याने गावाला रामराम ठोकला. रामाचा जप केलास म्हणजे तू कोणालाही ठोकू शकतोस असं नाही. रामराम म्हणणाऱ्या गुंडांना त्याने ठोकून काढले, त्याने राम म्हटले, रामराम ठोकणे. नोकरी शोधण्यासाठी त्याने गावाला रामराम ठोकला, म्हणजे गाव सोडून गेला तो. वाक्य विधानार्थी करा. लय हाडं आहेत तुझ्या अंगात. बघा बरं का, थोडंसं पुराण मतवादी, पुराण भाषेतलं वाक्य म्हणूया आपण त्याला. तुझ्या अंगात पुष्कळ हाडं आहेत ना, तुझ्या अंगात जास्त हाडं नाहीत, तुझ्या अंगात पुष्कळ हाडं आहेत का, तुझ्या अंगात पुष्कळ हाडं आहेत. विधानार्थी करा म्हटले. बघा आधी काटाकाटी करा. हे प्रश्नार्थी येत नाही, हे प्रश्नार्थी येत नाही, 1 आणि 3 तर कट झाला. नाहीत मध्ये नकारार्थी आहे, हे कट झालं. राहिला विषय 4चा. लई हाडं आहेत तुझ्या अंगात, लय म्हणजे पुष्कळ, तुझ्या अंगात पुष्कळ हाडं आहेत, आहेत विधानार्थीमध्ये ना सरळ क्रियापद शेवटी येईल याची काळजी घ्या. विरुद्धार्थी शब्द द्या. बघा दूषण, आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, झालेले पेपर्स आधी सगळे तोंडपाठ करून घ्या. तलाठी भरती ज्यांना द्यायची का त्यांनी आधी झालेले पेपर करा बस, मग नंतर पुढचं सुरू करा. एकदम नवे विद्यार्थी जे झिरोपासून शून्यापासून सुरुवात करण्यासाठी ज्यांनी बॅच सुरू केली का, तुम्हाला जर काय करायचं कळत नसेल ना, तुम्ही झालेले PYQचे माझे जे लेक्चर आहे का आधी ते बघा बस. नंतर तुम्हाला आपोआप कळायला लागतं, अरे मला विरुद्धार्थी शब्द वाचायचे बस, वाक्प्रचार वाचायचे, समानार्थी वाचायचं आहे, प्रयोग वाचायचा आहे. ते तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही, कोणी तज्ज्ञ नाही. ते पेपरामध्ये जे विचारलं का तेच पुढे येत राहतं बस. प्रश्न तोच येईल असं म्हणत नाही मी. टॉपिक दूषण लावणे म्हणजे काय, एखाद्याला दोष देणे, निंदा करणे, स्तुती, प्रदूषण, भूषण. दूषणचा विरुद्धार्थी शब्द होतो स्तुती. पुढील शब्दाचा वाक्यातला कोणता वापर बरोबर आहे? मळब. बघा, भळभळत्या जखमेवर आता मळब आलंय. पौर्णिमेला आकाशात चंद्राभोवती मळब असतं. कपड्यावर मळब आलंय, कपडे धुवायला हवेत. आज सकाळपासून आकाशात मळब आलंय. 19 नंबरचा प्रश्न. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, आज सकाळपासून आकाशात मळब आलंय म्हणजे आकाश भरून आलंय वगैरे असं म्हणू आपण. प्रयोग ओळखा. आम्हाला गरम पाणी देऊन सैनिकांनी उबदार स्वागत केलं. आता इथे तुम्हाला आधी कर्ता आणि कर्म ओळखता आलं पाहिजे, मग तुमचं उत्तर बरोबर येतं. स्वागत करणारे कोण? सैनिक आहे. सैनिक कर्ता, सैनिक आहे कर्ता. काय झालं? स्वागत झालं. बघा बरं का, 20 नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे कर्त्याला प्रत्यय असेल आणि वाक्यात जर कर्म असेल तर ते कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. लक्षात ठेवा, ज्याला प्रत्यय आहे ना तो प्रयोग कधीच नसतो. सोप्पा. रणजित देसाईंची कादंबरी पुस्तक, कादंबरीची ती कोणतं? पानिपत, स्वामी ययाती, संभाजी. 21 नंबरचा प्रश्न आहे. रणजित देसाईंचं स्वामी लक्षात ठेवावं लागेल. धार्मिकचा विरुद्धार्थी शब्द सांगा. बघा, धार्मिक, धर्मनिष्ठ, अधार्मिक, अधर्म, स्वधर्म. धार्मिकचा विरुद्धार्थी शब्द. 22 नंबरचा प्रश्न आहे. धार्मिकचा विरुद्धार्थी शब्द येतो अधार्मिक. बघा, अधार्मिक. युगांत हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? युगांत. वि. स. खांडेकर, विश्वास पाटील, इरावती कर्वे, शिवाजी सावंत. युगांत कोणाचं आहे? आणि हे गाजलेलं, वारंवार विचारलेलं इरावती कर्वेंचं पुस्तक आहे युगांत. समास ओळखा. दरडोई. बघा बरं का, दरडोईचा समास अव्ययीभाव, कर्मधारय, तत्पुरुष, बहुव्रीही. दरडोई बघा, दर, प्रति, गैर असे उपसर्ग आले की समजायचं तो अव्ययीभाव समास आहे. तो क्रियाविशेषणाचं काम करणारा आहे.
हा समानार्थी शब्द कोणत्या शब्दाचा आहे? पोवळे. बघा पोवळे, मोती, प्रवाळ, पाचू, नील. 25 नंबरचा प्रश्न आहे. पोवळे म्हणजे काय? पोवळे म्हणजे प्रवाळ. पोवळे म्हणजे प्रवाळ. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या आणि आपला अभ्यास सोपा करा, योग्य दिशेने अभ्यास करा, त्यासाठी आहे abhyas katta. आणि अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला बॅचेस भेटत आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त स्टडी मटेरियल सर्वात कमी फीसमध्ये abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटणार आहे. नोट्सही देतोय आपण PDF स्वरूपात तुम्हाला, झालेले सगळे पेपर्स त्याचे PDFही देतोय आणि त्याचे व्हिडिओ लेक्चरसुद्धा देतोय आणि बेसिक सगळं देतोय. मग तुम्हाला वेगळं काही वाचायची गरजच नाही. तुम्ही जर हे सगळं केलं ना, काहीच वेगळे पुस्तक घेण्याची गरज नाही, काही वाचायची गरज नाही आहे. चला सगळ्यांना शुभेच्छा, थांबतो, धन्यवाद.